नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत आणि ही पोळी अजिबात वातड होत नाही आणि दुसऱ्या दिवशी देखील अशीच सॉफ्ट आणि नरम राहते आणि अगदी दोन बोटाने देखील ही पुरणपोळी तुटल्या जाते. तर ज्या पद्धतीने मी हे पुरणपोळीचं पीठ मळलेलं आहे तर त्या पद्धतीने जर तुम्ही हे पीठ मळलं तर नक्कीच ह्या पोळ्या खूप मऊ लुसलुशीत होतात आणि करताना त्या फुटत देखील नाही, इतक्या सॉफ्ट आणि छान होतात. तर उशीर न करता झटपट आपण ही पुरणपोळी करायला घेऊयात. तर पुरणपोळीसाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मैदा घेतलेला आहे. तर इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर नुसत्या गव्हाच्या पिठाच्या देखील आपण पोळ्या करू शकतो, पण काही गहू आपल्याला कसे आहेत ते माहीत नसल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडासा मैदा वापरायचा आहे. आणि या ठिकाणी मी चवीनुसार मीठ वापरलं आहे आणि दोन ते तीन चमचे मी या ठिकाणी तेल वापरलेलं आहे. तर तेलामुळे हा मऊ लुसलुशीत पोळ्या होतात आणि मैद्यामुळे हा करताना तुटल्या देखील जात नाही. तर सुरुवातीला आपल्याला मीठ व तेल व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठाचा थोडासा सैलसर आणि थोडासा घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर खूप घट्ट असं पीठ सुरुवातीला ठेवायचं नाही, अगदी नॉर्मल आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. तर साधारण या पद्धतीने हे मी पीठ आत्ता मळून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीपासून आपल्याला भरपूर पाणी न घालून अगदी थोडं थोडं पीठ घालूनच पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जर तुम्ही हे पीठ लूज करून ठेवलं तर पोळी व्यवस्थित लाटल्या जाणार नाही. तर पूर्वीच्या बायका पीठ हे घट्टसर मळून नंतर पाटा वरवंट्यावर ते पीठ ठेचून घ्यायच्या, म्हणजे पोळी ही मऊ लुसलुशीत होते आणि करताना फाटल्या देखील जात नाही. तर आपल्याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता या पद्धतीने इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं लूजच ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला दूध ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर साधारण मी पाव वाटीच दूध या ठिकाणी घालून घेणार आहे. चार ते पाच चमचे दूध आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला साजूक तूप देखील ह्या पिठावरतीच घालायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला असंच साधारण एक तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर आपण दूध पाव वाटी घातलेलं आहे आणि साजूक तूप देखील यावरती दोन चमचे घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्या ह्या पूर्ण पिठाला हे तूप आणि दूध लागेल असं हे भांडं फिरून घ्यायचं आहे आणि यावरती झाकणी ठेवून आपल्याला तासभर हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण पुरण करायला घेऊयात. तर पुरणासाठी या ठिकाणी मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ शिजून घेतलेली आहे. तर हे वाटीचं प्रमाण ह्या वाटीने हे मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली होती. तर स्वच्छ धुवून जवळजवळ पाच ते सहा शिट्ट्या घेऊन मऊ अशी ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे आणि नंतर गाळणीमध्ये घालून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि जे आपलं खाली कट राहतो म्हणजे जे पाणी राहतं तर ते आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. आणि या ठिकाणी मी यातील थोडीशी डाळ देखील काढून घेणार आहे, म्हणजे वाटणामध्ये आपला आमटीच्या घालायचं आहे. तर त्यामुळे आमटीला छान घट्टसर तर होतेच आणि चव देखील छान लागते. तर आता आपल्याला ह्या कढाईमध्ये ही पूर्ण डाळ काढून घ्यायची आहे.
आणि ही डाळ आता आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तर इथे मी फुलपात्राच्या सहाय्याने डाळ मॅश करून घेत आहे. तर तुम्ही मॅशरचा किंवा तांब्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकतात. आणि डाळ मॅश न करता जर तसंच तुम्ही गूळ किंवा साखर पुरण करताना घातली तर जेव्हा आपण पुरण पुरण यंत्रातनं किंवा चाळणीतनं तयार करतो तेव्हा ते जड जातं, त्यामुळे आपल्याला डाळ मॅश करून घ्यायची आहे. तर आता ही कढई आपण गॅसवरती ठेवूयात आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. आणि छान डाळ कोरडी झाली की त्यामध्ये आपल्याला गूळ व साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी गूळ व एक वाटी साखर घालून घेत आहे. आणि तुम्हाला जर नुसती गुळाची पुरणपोळी करायची असेल तर तुम्ही नुसतं गूळ किंवा नुसतं साखर देखील घालू शकता. तर दोन्ही प्रमाणात जर घातलं तर पोळी खाण्यासाठी खूप छान लागते. आणि दोन वाट्या मी या ठिकाणी हरभऱ्याची डाळ घेतलेली असल्यामुळे मी दोन्ही समप्रमाणात वापरलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ किंवा साखरेचं प्रमाण या ठिकाणी कमी अधिक करू शकता. तर साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट हे व्यवस्थित पुरण परतून घ्यायचं आहे. तर पुरण अगदी काही मिनिटातच पूर्णपणे कोरडं होतं, म्हणजे साखर आणि गूळ पूर्णपणे वितळून तो कोरडा होतो, म्हणजे आपलं हे पुरण तयार तोपर्यंत होतं. तर साधारण ह्या प्रोसेसला दहा ते पंधरा मिनिट लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ बऱ्यापैकी आता कोरडी झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला आता वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर साखर घालून मी या ठिकाणी वेलची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर ती आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला जायफळ आहे तर ते देखील थोडंसं किसून घालायचं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला सुंठ पावडर घालायची असेल किंवा बडीसोप पावडर घालायची असेल तर ती देखील पुरणामध्ये छान लागते. तर आता छानपैकी आपलं हे पुरण आता तयार झालेलं आहे, पूर्णपणे कोरडे झालेलं आहे. तर आता हे पुरण आपण गरम आहे तोपर्यंतच चाळणीमध्ये वाटून घेऊयात. तर या ठिकाणी माझ्याकडे पुरणाची चाळणी आहे, तर यामध्ये आपल्याला गरम आहे तोपर्यंतच हे पुरण वाटून घ्यायचं आहे. आणि पुरण वाटताना तुम्ही पळीचा किंवा उलथण्याचा देखील वापर करू शकतात, पण याने हात भाजण्याची शक्यता आहे आणि लवकर देखील पुरण याने होत नाही. तर या ठिकाणी पुन्हा आपल्याला फुलपात्राचाच वापर करायचा आहे, कारण कारण फुलपात्र जर वापरलं तर हाताला भाजतही नाही आणि पटकन पुरण पण होतं. तर इथे तांब्या किंवा वाटीचा देखील वापर केला जाऊ शकतो. तर या पद्धतीने घासून आपल्याला हे पुरण करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली व्यवस्थित आपलं बारीक पुरण पडेल. तर आता आपलं पुरण या ठिकाणी वाटून झालेलं आहे. तर तोपर्यंत आपल्याला पीठ भिजलं आहे की नाही पाहायचं आहे. तर जवळजवळ ह्या पिठाला एक तास झालेला आहे. तर आपलं हे पीठ छान मस्त भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जेवढं जास्त पीठ आपण मळून घेऊ तेवढीच पोळी आपली मऊ लुसलुशीत होते आणि करताना ती फाटल्या देखील जात नाही.
तर थोडंसं पुन्हा आपल्याला एक पळी तेल यावर पिठावरती घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मऊ लुसलुशीत करून घ्यायचं आहे, कारण पीठ जेवढं छान मळलं जातं तेवढंच पोळी आपली छान लाटल्या जाते. तर साधारण या पद्धतीने दोन्ही हातामध्ये खेचून हे पुरण आपल्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. तर आपलं आता पीठ छान मळून झालेलं आहे. तर आपण आता पोळी करायला घेऊयात. तर लिंबापेक्षा थोडासा पिठाचा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि याची पोळी आपल्याला तयार करायची आहे. तर थोडंसं आपण पुरीप्रमाणे ही पोळी लाटून घेऊयात आणि यावरती आपल्याला आता पुरण घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पुरण या ठिकाणी घालू शकतात आणि अगदी मोदक जसा भरतो तसं आपल्याला ते पूर्ण वरच्या तोंडाला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि वरचा जो भाग आहे तो तो तिथे जागेवर आपल्याला फोल्ड करून व्यवस्थित त्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि पीठ लावून आपल्याला ही पोळी सुरुवातीला हाताने बोटाच्या साहाय्याने थोडीशी थापून घ्यायची आहे आणि मग आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे.
पूर्वीच्या बायका पुरणपोळी लाटताना ती तुटू नये यासाठी त्या पेपरवरती किंवा रुमालवरती पोळी लाटून घ्यायच्या. तर इथे आपण पीठ वापरलेलं असल्यामुळे खाली ती चिटकत नाही आहे. तर आपली या ठिकाणी छानपैकी मस्त गोल अशी पोळी लाटून झालेली आहे. आणि पोळी भाजण्यासाठी मी गॅसवरती तवा देखील ठेवलेला आहे. तर आपण पोळी भाजून घेऊयात. आणि पोळी सुरुवातीला पलटी मारताना कधीही उलटण्याचा वापर करायचा नाही, हातानेच पोळी आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे, कारण उलटण्याच्या वापरामुळे पोळी फुटू शकते. आणि या ठिकाणी तुम्ही पोळीला तूप किंवा तेल लावू शकता, पण तुपामुळे पोळी नरम तर राहतेच आणि खाण्यासाठी देखील खूप छान लागते. तर मऊ लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या या ठिकाणी तयार आहेत. तर तुम्हाला ही पोळीची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करून हे सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.